मित्रांनो, पुण्यात स्वारगेटच्या एस टी स्थानकात शिवशाही बसमध्ये एका सव्वीस वर्ष वयाच्या तरुणीवर बलात्कार झाला. या घटनेनं आपली सगळी यंत्रणा उघडी पडली आहे. पोलीस रेकॉर्डवरचा गुन्हेगार एस टी स्थानकाच्या आवारात कुठेही मोकाट फिरतो. पहाटेच्या सुमारास तरुणी एकटी असल्याचं पाहून तिच्यावर अत्याचार करतो. हे सगळं करताना त्याला कुणाचीही धास्ती वाटत नाही. कुंभकर्णाची झोप घेणारी आपली यंत्रणा घटना घडल्यानंतर जागी होते, पण गुन्हेगाराला हा गुन्हा करण्यासाठी पोषक वातावरण कुणी निर्माण केलंय? या घटनेचे खरे दोषी कोण, हेच आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, batamichi story खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलच्या क्राईम अलर्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, अत्याचाराची ही घटना कुठल्याही निर्जन स्थळी घडलेली नाही, तर जिथं प्रवाशांना सातत्यानं जावंच लागतं अशा एस टीच्या स्थानकात घडली आहे. त्यामुळे ही घटना अधिकच गंभीर आहे. पोलिसांनी या प्रकरणात शिक्रापूरला राहणाऱ्या दत्तात्रय रामदास गाडे या पस्तीस वर्ष वयाच्या आरोपीवर गुन्हा दाखल केलाय. घटनेचा तपशील लक्षात घेतला तर या घटनेचे खरे दोषी कोण हे आपल्या लक्षात येईल. त्यामुळं घटना थोडक्यात सांगतो. बुधवारी सव्वीस फेब्रुवारीला पहाटे साडेपाचच्या सुमारास ही तरुणी स्थानकात आली होती. तिला फलटणला जायचं होतं. ती एकटी असल्यानं आरोपीने हेरलं. तिनं बसबाबत विचारणा केल्यानंतर फलटणची बस इथं लागत नाही असं सांगून आरोपीनं तिला आडबाजूला थांबलेल्या एका शिवशाही बसमध्ये जायला सांगितलं. त्याच्यावर विश्वास ठेवून तरुणी त्या बसमध्ये बसली, पण आरोपीही तिच्या पाठोपाठ त्या बसमध्ये गेला. त्यानं बसचा दरवाजा बंद केला आणि तरुणीला धमकावून तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतर आरोपी तिथून पसार झाला. मित्रांनो, या तरुणीला बसची माहिती देताना आरोपी अत्यंत धूर्तपणे तिला ताई म्हणाला होता. त्याच्या याच गोड बोलण्यावर तिनं विश्वास ठेवला. प्रचंड घाबरलेल्या या तरुणीनं सुरुवातीला ही घटना कोणाला सांगितली नव्हती. दुसऱ्या बसने ती फलटणला निघालीही होती, पण तिनं एका मित्राला ही घटना सांगितली. त्यानं धीर देत तक्रार द्यायचा सल्ला दिला. त्यानंतर ही तरुणी अर्ध्या रस्त्यातून माघारी फिरली आणि पुन्हा स्वारगेटला येऊन पोलिसांकडे तिनं तक्रार दाखल केली. तरुणीची तक्रार दाखल झाल्यानंतर यंत्रणा खडबडून जागी झाली. परिवहन मंत्र्यापासून मुख्यमंत्र्यांपर्यंत सगळ्यांनी त्यात लक्ष घातलं. पोलीस सक्रिय झाले, आरोपी निष्पन्न झाला. स्थानकातील एस टी अधिकाऱ्यांवर कारवाई झाली. सुरक्षा रक्षकांना निलंबितही करण्यात आलं.
मित्रांनो, अवघ्या महाराष्ट्राची जीवनवाहिनी असलेल्या एस टीची राज्यात पाचशे सत्तरहून अधिक बस स्थानकं आहेत. दररोज सुमारे पंचावन्न लाख प्रवासी एस टीनं प्रवास करतात. महिला सन्मान योजनेमुळं महिला प्रवाशांची संख्या निश्चितच वाढली आहे, पण महिलांचा सन्मान होतोय का हा प्रश्नही या घटनेनं निर्माण केलाय. स्वारगेट स्थानकात घडलेली घटना पाहिली तर फलटणला जाणारी बस कुठं लागते याची या तरुणीला अधिकृतपणे माहिती देणारी यंत्रणा त्यावेळी स्थानकात नव्हती हे स्पष्ट होतंय. अनेक स्थानकात चौकशी यंत्रणा तर सोडाच, साधे फलकही नीट नाहीत. फलक असतील तर तिथं त्याच गावची एस टी लागेल याची खात्री नसते. दुसरी गोष्ट म्हणजे प्रवाशांशिवाय स्थानकात कोण येतं, कोण जातं, कोण काय करतं हे तपासलं जात नाही. त्यामुळंच चोऱ्यामाऱ्या करणारे अनेक गुन्हेगार एस टी स्थानकाच्या आवारात मोकाट फिरत असतात. अनेक ठिकाणी एस टी स्थानकातच गुन्हेगार आणि गर्दुल्यांचे अड्डे आहेत. अशा वेळी स्थानकातली सुरक्षा यंत्रणा आणि पोलीस यंत्रणा नेमकी कुठं असते, ती काय काम करते हा प्रश्न आहेच. रात्रभर गाड्यांची ये जा सुरू असलेल्या आणि जवळच पोलीस चौकी असलेल्या स्वारगेट सारख्या स्थानकामध्ये ही यंत्रणा अधिकच प्रभावी असायला हवी, पण तरुणीवर अत्याचार होऊनही ते कुणालाच कळलं नाही. यातच स्थानकातील सुरक्षा आणि पोलीस यंत्रणेचं काम स्पष्ट होत आहे. तरुणीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीवर यापूर्वी जबरी चोऱ्याचे गुन्हे दाखल आहेत. असे सराईत गुन्हेगार एस टी स्थानकाच्या आवारात मोकाट फिरतायत, त्यांना कोणीही अडवत नाही हे तर स्पष्ट आहेच, पण गुन्हे करायला त्यांना मोकळं रानही मिळतंय हेही या प्रकरणातून दिसून येतंय. गंभीर बाब म्हणजे पुन्हा पुन्हा गुन्हे करताना त्यांना कुणाचाच धाक वाटत नाही, यातच पोलीस यंत्रणेचं अपयश आहे. बेकायदा प्रवासी वाहतूक करणारे अनेक लोक एस टीच्या स्थानकात सतत फिरत असतात. या मंडळींची ही दहशत स्थानकाच्या आवारात असते. या अनधिकृत वाहतुकीतूनही अनेक गुन्हे घडत असतात. राज्यातल्या कोणत्याही एस टी स्थानकात हीच अवस्था आहे, पण त्याबाबतही ठोस कारवाई होत नाही. प्रवाशांनी अशा वाहनांमध्ये प्रवास करूच नये हे जरी खरं असलं तरी एस टीच उपलब्ध नसेल तर प्रवाशांनाही पर्याय राहत नाही. मुळात एस टी खिळखिळी झालीय. भंगारात निघालेल्या अनेक गाड्या धोकादायकपणे रस्त्यावर धावतायत. कर्मचाऱ्यांची संख्याही कमी आहे. त्यामुळे गुन्हेगारांच्या वावरामुळे स्थानकातच नाही तर नादुरुस्त गाड्यांमुळे प्रवासातही प्रवासी सुरक्षित नाही. मित्रांनो, स्वारगेटला घडलेल्या घटनेनं महिला प्रवाशांची सुरक्षा आणि त्याकडे होणाऱ्या अक्षम्य दुर्लक्षाचा अत्यंत गंभीर मुद्दा समोर आलाय. वरपासून खालपर्यंत किडलेली सगळी यंत्रणा त्याला दोषी आहे. घटनेबाबत नागरिकांमध्ये तीव्र रोष असल्याने आता त्याबाबत झटपट कारवाया केल्या जात आहेत.
नव्याने काही यंत्रणा आणि उपायही केले जातील. हे उपाय आधीच का केले नाहीत याची उत्तरं मात्र दिली जाणार नाहीत आणि घटनेचा विसर पडला की आपली यंत्रणा पुन्हा कुंभकर्ण होईल. पण हे पुन्हा होऊ नये हीच अपेक्षा करूयात. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.